बोर्डाचा पेपर सोडवत होते तेव्हा बरेचसे प्रश्न असे देखील वाटले, अरे हे तर आपण सोडवलेत. की मी घरी एकटीच बसायची आणि आई-बाबा दोघं पण घरी नसायचे. आज देखील माझा रिझल्ट लागला आहे, पण बाबांना ड्युटी लागली आणि त्यांनी इथं नाही आहेत.
दहावीच्या निकालामध्ये आई वडील दोघंही पोलीस आहेत, त्या कन्येने यश संपादन केलं आहे. यासोबतच शिक्षक शिक्षिका याच्याही मुलाने शंभर टक्के गुण मिळत संपादन केलं आहे. व याच्या भावना काय आहेत, त्यांना काय त्रास झाला हे समजून घेऊया. तुझं अभिनंदन.
Thank you.
तयारी कशी केलीस तू?
अ, तयारी म माझ्या मते अभ्यासाची काही एक विशिष्ट पद्धत नसते. अ, अभ्यास करत राहणं हे महत्त्वाचं आहे. माझ्या यशात महत्त्वाचा वाटा सातत्याचा आणि त्याचबरोबर शाळेनं घेतलेल्या कष्टाचा पण आहे. अ, मा भरपूर सराव देखील झाले आणि या सरावाचा मला भरपूर फायदा झाला. म्हणजे जेव्हा मी बोर्डाचा पेपर सोडवत होते तेव्हा बरेचसे प्रश्न असे देखील वाटले, अरे हे तर आपण सोडवलेत. आणि पूर्ण दहावीचं वर्ष मी सकाळी सहा वाजता शाळेत होते, ते आमचे एक्स्ट्रा क्लासेससुद्धा झाले. म्हणजे माझ्या यशात एक सिंहाचा वाटा शाळेचा आणि माझ्या शिक्षकांचा आहे. आणि
तुझे आई वडील दोन्हीही पोलीसमध्ये आहे, संरक्षण दलामध्ये आहेत. मी त्यांना कधीही काम लागतं, कधीही नाही.
हो. हां.
मग तू कसं हे करत गेलीस?
हो, म्हणजे बऱ्याचदा असं झालं आहे की मी घरी एकटीच बसायची आणि आई-बाबा दोघं पण घरी नसायचे. आज देखील माझा रिझल्ट लागला आहे, पण बाबांना ड्युटी लागली आणि त्यांनी इथं नाही आहेत. पण अ, त्यांनी स नेहमी मला सपोर्ट केला की बाबा अ, तू करत राहा. एखाद्या वेळेस मार्क कमी जास्त जरी झाले तरी अ, कधी त्यांनी असा अविश्वास दाखवला नाही आणि नेहमी माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे त्यांचे पण खूप खूप आभार.
काय स्वप्न आहे पुढे व्हायचं?
अ, पुढे चालून मी डॉक्टर होऊ इच्छिते आणि त्यासाठी प्रयत्न करणार आहे. नीटची एक्झाम देणार आहे.
आपण पोलीस कन्याचं बघितलं की तिचा आज निकाल लागला आहे, त्यासोबत आई आली आहे, पण वडील आजही सौर पोलीसमध्ये असल्यामुळे येऊ शकले नाहीत अशी तिनं खंत बोलून दाखवली आहे. यासोबतच डॉक्टर हो समाजासाठी सेवा करण्याचंही तिनं घेणार आहे असं सांगितलं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.